आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राजवर्धन ( बंटी ) बोरसे यांच्या पुढाकाराने कंधाणे येथील पानंद रस्त्याने घेतला मोकळा श्वास. कंधाणे कंधाणे येथील शेती परिसरातील पाणंद रस्त्यांची दयनीय अवस्था गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरत होती. पावसाळ्यात चिखलामुळे या रस्त्यांवरून ज शेतात जाणे अशक्य बनत होते. त्यामुळे शेतमाल ने आण, खतबी बियाणे पुरवठा आणि दैनंदिन वाहतुकीस अडथळे निर्माण होत होते. मात्र अखेर या समस्येवर आमदार पुत्र तरुण नेते राजवर्धन ( बंटी ) बोरसे व भाजपा तालुका अध्यक्ष शरद भामरे यांच्या पुढाकारातून उपाय झालाय. त्यांच्या प्रयत्नांना यश येताच शेती परिसरातील पाणंद रस्त्यांवर मुरूम टाकण्याचे काम हाती घेण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून या भागातील शेतकऱ्यांकडून सातत्याने तक्रारी येत होत्या. शेतात जाणाऱ्या पाणंद रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाल्याने ट्रॅक्टर, दुचाकी व पिकअप वाहनांची वाहतूक अडचणीत येत होती. या पार्श्वभूमीवर राजवर्धन बोरसे आणि शरद भामरे यांनी पुढाकार घेत स्थानिक मदतीतून मुरूम टाकून रस्ते सुधारण्याचे ठरविले. संबंधित कामाचे नियोजन करून काही दिवसात मुरूम टाकण्याचे काम पूर्ण करण्यात आले. आता या रस्त्यांवरून सहजपणे वाहनांची ये जा सुरू झाली. शेतकऱ्यांनी या उपक्रमाचे स्वागत करत दोन्ही तरुण नेत्यांचे आभार मानले. पावसाळ्याच्या काळात आमच्या रस्त्यावरून चालणंही कठीण झालं होतं. आता मुरूम टाकल्यानं मोठा दिलासा मिळालाय, असे मत स्थानिक शेतकरी किरण बिरारी यांनी व्यक्त केले. या कामामुळे केवळ वाहतुकीची सुविधा नव्हे, तर शेतमाल विक्रीसाठी बाजारपेठेत पोहोचविण्याची सुलभता वाढली आहे. ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांवर लक्ष केंद्रित केल्यास शेती व्यवस्थेला बळ मिळते, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. कंधाणे परिसरातील शेतकऱ्यांना दिलासा देणारे हे पाऊल स्थानिक विकासासाठी प्रेरणादायी ठरत आहे. भविष्यात अशा पाणंद रस्त्यांची कायमस्वरूपी डांबरीकरणाची मागणीही ग्रामस्थांकडून होत आहे. राजवर्धन ( बंटी ) बोरसे व शरद भामरे यांच्या या प्रयत्नांमुळे कंधाणे गावाने सुटकेचा निश्वास सोडलाय. बागलाण वृत्तांतासाठी संपादक आनंद दाणी.